आला बघ.
आणि मग आजारी पडते, मग थकवा येतो आणि मग तिला डॉक्टरकडे न्यायला लागतो. ऐकत नाही मी.
बॉम्ब आहेत बॉम्ब.
तेच क्राय हा बॉम्ब क्रॅकर तेच.
हे लढी असतात ते मोठी, ज्याच्यासाठी एवढे मोठे बॉम्ब आणले नाही तर छोटे आणले असते ना.
माळ माळ.
काहीतरी सेलिब्रेशन असेल, काय सेलिब्रेशन असेल गॅस करा बघू.
बरोबर. असे.
हा.
ही कशी वाटते हलवा?
मस्त.
हात हात ठेव जरा साईडला.
माझा छोटा आहे हात, हलवा मोठा आहे.
मग असे मी काय बोललोय काकी, लक्षात ठेवा, तीन तरी तुम्ही संपवायचे असे.
नाही संपणार हो एवढे का आम्हाला एक नाही संपणार.
आता मजा बघा.
अरे अरे हे बघ झालं.
आणि तिला ओढीत हात धु.
हात हात लवकर लवकर हात लवकर हात. गॅस किती पाहिजे, किती करायचे?
हा बघ गेला.
<laughs> तुला लयच नखरा करते. काम करायला आता दोन बायका येणार आहेत आणि मी त्यांचं काम पहिलंच करून टाकते आहे.
इकडे इकडे हे बघा.
अरे नाही.
आता मी दोन दोन थांब गप, दोन लेडीज बोलवले मी चार ते अकरा, ठीक आहे, पैसे देऊन, फुकट पण नाही.
होय. होय, फुकट पण नाही.
हा माझ्यासाठी नाही, कामासाठी बोलवले. हात दाखव, हात दाखव.
नाही.
हे बघा दोन्ही हात ना असे साल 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 निघायला लागले.
नाही आता तरी बरं झालंय.
साल का माहितीये, एवढी cooking होते आहे, दाखवतो बघा, एवढी cooking होते आहे की ते वाफ बघा.
हे बघ इथं आहे.
आता इकडेच आपण जेवण बनवतोय, असं जेवण बनवताना जे वाफ लागतं ना हाताला, त्या हातामध्ये जे सालं निघायला लागली.
हा. मग ऐकत नाही.
हा आज काम एका लेडीजचं आहे, मी बोलवले दोन का तर मॅडमला रेस्ट द्यायला, आणि मॅडम इकडे वाटण बिटन करते. मग ते येऊन काय करणार?
नाही वाटत नाही म्हणलं काय.
मग ते तुझ्या, तू काय त्यांना गप्पा मारायला बोलवतेस इथे?
होय.
नाही.
कशासाठी बोलवतेस?
कामाला झाले मग तू इथं ठेवू दे.
चला ना ते राहू दे, तसंच तसंच राहू
मग असं कसं ठेवणार
ते
दे, मी करतो सर्व.
पाण्याची बॉटल?
राहू दे, ते राहू दे तसं, तू चल बाहेर.
ठेव ठेव, चल चल चल.
बघू थांब, हे बघ, हे तिथे टाकू दे.
तो भैया काम करायला आलाय बघ, चल तिथे कसा करायचा ते.
हे बघ. झाला पण.
नाही ऐकणार बघ.
बाहेर बस चल.
हे बघ आले मी. अरे बुबूला भात ठेवला ना. अरे
हे बघा जास्त
ऐकत नाही.
थांब हे फ्रीज.
म्हणजे ती काय बघते की सर्व मी सर्व माझ्या मीच करावं आणि माझ्या देखरेखीमध्ये करावं
मग
हा.
तर हा बिझनेस चालणार. आपण म्हणणार की मीच करणार आणि हे मी पण आता थोड्या वेळाने कोणाला तरी खाताखाली ठेवणार, कारण मला होत नाही, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पण पोचत नाहीत.
नाहीतर काय.
मी मला एक एक एडिट करायला मला एक तास मिनिमम ते दोन तीन तास लागतात, त्याच्यामध्ये मला ना पंधरा वेळा उठायला लागते आता, तर ते मला कॉन्सन्ट्रेटच होत नाही.
होय.
आता एक रिझन उठायचं ही झाली आता.
झाला बघ.
मग ती दमते आणि मग आजारी पडते, मग थकवा येतो आणि मग तिला डॉक्टरकडे न्यायला लागतो.
झाला बघ.
ऐकत नाही. मी आता एक दिवशी काय करणार आहे माहिती आहे का?
रशी रशी
मी हिला बेडरूम मध्ये आहे ना बांधून ठेवणार आहे.
तुझ्यासोबत मच्छी आणायला येतो.
हात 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 दे, हात दे, हात दे लवकर, दे हात दे.
नको या आई होईल नको. नको.
हे बांधून ठेव, चार वाजेपर्यंत बांधून ठेव.
मी तुझ्यासोबत जेटी मध्ये येऊ?
हा येऊ.
एक तर आता सांगतो, इकडे इकडे आता तुम्हाला सांगतो, एक हे बघा, त्यांना पकडून ठेवले बघा असं.
हा.
आता ही काय बोलते मला, जेट्टीमध्ये येऊ.
हा, आता हा.
मी तुम्हाला सांगतो, मी काय तिकडे फिरायला जात नाही, ठीक आहे. ते किलोमीटर वाईज मग मी किती लांब आहे माहिती आहे का?
होय.
मी सांगून सांगून तुम्हाला ते बाहेर झालं असेल.
नाही, गाडीत पण दणकून दणकून पण दमायला होतो.
दहा बारा किलोमीटर. आणि तिकडे डबल सीट नाही ना, म्हणजे अजून हे एकदम म्हणजे त्रास होतो.
होय.
हिला नेतो मी कधी कधी फिरायला, पण अशा टायमाला नाही नेऊ शकत तुला मी. आता तुला काय करायचं आहे, तसं टॉवेल मम्मम पम्मम काय नाही,
मम्मा.
अशीच अशीच बसून राहायची.
असंच बसून राहायचं तू आता.
चार वाजेपर्यंत बसायचं.
हा, ते येतील कामाला, ते काम करतील, तुला काय सांगायचं ते सांग, पण तू करू नको.
हा.
इथे सर्व लिहून ठेवलंयस ना?
हा.
नाही, व्हेज लिहायचंय.
आता बघा, हिने एक एक लिहिलंय ना, मग स्वतः एक एक करणार आणि मग स्वतःच मिटवणार.
ए, मी नाही करणार.
हा, स्वतः मिटवून
हा
मच्छीच नाही आहे.
टाकते.
हा
मी नाही करणार, मच्छीच नाही तर कसा करणार?
म्हणूनच नाही तिथे गप्प बसायचं तिथे.
मी बसते.
आणि मला उठायला लावू नको, माझ्या एडिटिंग बघा मध्येच राहतं. म्हणून तुमचं तुम्हाला पण आता समजत असेल की व्हिडिओ जे नेहमी दीड दोन चारला यायचे ते कधी पण यायला लागले रात्रीचे साडेआठला, साडेनऊला, दहाला.
मग. होय, वेळच नसतो. वेळच नसतो तर काय करणार ना.
आणि आम्हाला हे खायला वेळ असतो.
बस आता.
आता खात राहा पण बस, शांत बस.
आणि खूप खूप काजल ना, काजल तुम्ही जे कोण कोण जेवढे सर्व मिठाई आणतात ना, सर्व काजल संपवते.
हा. गोड गोड लय खाते.
ए नाही, एकदा संपवलं.
एकाने काजू कतरी बॉक्सवर दिली होती, मी दोन चार खाल्ले, नंतर तो खाली बॉक्स. तुम्ही ते गणपतीपुळेमध्ये जाता सर्व आम्हाला लाडू आणून देता तिकडचा प्रसाद, लाडू इकडे ठेवलेला असतो.
नाही, सोबत दुसरं आहे. मी नाही खात.
हा मग तिकडे का जातात?
का माहितीये, ते बायकांना जरा गोड लागतं ना खायला, पोऱ्यांना बिऱ्यांना.
थांब आता बायकांना येऊ दे, अरे किती गोड बायकांना देते विचारतो, अरे किती तू खाते थांब.
हो, त्या दिवशी साक्षी विचार, जरा गोड आहे काय ग काय? मी आता काय देऊ गोड तुला? मग मी ठेवलं ना तिकडे.
पण इकडचे लाडू तिकडे का जातात?
मग इकडे कसं खायचे?
मग इकडे खायला नाही भेटत. मी मला देतात ना, मी इकडे लपवून ठेवते का हिला जास्त गोड नको खायला म्हणून.
पण मी लाडू खा कंटाळा आला मला तो लाडू खाऊन खाऊन, मी तिथेच ठेवलंय सगळं.
अरे पण तुझ्यासाठी ना आणले ते, तुला खायला.
मग
आपण आपण खाऊया थोडं, नाही झालं तर कोणातरी ओळखीवाल्यांना देऊया गणपतीचा प्रसाद म्हणून.
होय.
ही सर्व खाते गोड. तुम्ही सांगू कोणीच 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 गोड इथे आणू नका, आणि आणला तर गपचूप मला नाही का मम्मीला द्यायचं.
गोड खाते आणि मग ते ऍसिडिटी होते. हा, काजलला देऊ नका काजलच्या हातात.
तुम्ही चिवडा आणलेला बघा, नाशिकवरून चिवडा आलेला. हा, मग नाशिकवरून काय काय आलेलं दोन तीन वर्ष, नाशिकचे फरसाण, पुण्यावरून कमीत कमी ते भाकरवड्या पाच सहा डब्बे आले असतील.
फरसान फरसान आणलेला.
हा, ते पाच सहा, आता
असते बा.
हा, मान्य आहे, भाकरवडी मी खूप खाल्ली. तू पण खाल्लेली ओंकार.
किती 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 डब्बे खाल्लीस?
नाही, भाकरवडी तिला आवडते.
एवढी डबे नाही.
पाच सहा डब्बे, पाच सहा डब्बे.
भाकरवडी आवडते तिला.
मी एकटी ना, आम्ही सगळी खातो.
दर दरवेळा पुण्यावरून कोण आलं ना की भाकरवडी तर आणतातच ते ब्रँडची चांगल्या, त्याबरोबर काय काय वेगवेगळ्या, तर मॅडम सर्व खाऊन टाकते आता.
आणि मला कशी माहिती आहे, मला खाणारीच पाहिजे होती, नाही तर आमच्याकडे नाही फुकट जायचा.
मग
आता काय फुकट जात नाही.
हां, एक तर एक तर आहे की आता आमच्याकडे म्हणजे गोड का उरतच नाही, फुकट जायचा प्रश्नच येत आहे.
हा, फुकट जात नाही.
नाही तर पहिला आम्ही कोणच, मी तर गोड खातच नाही, मला एक दोन खाल्लं की जास्त गोड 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 गोड.
हा.
शिरा माझा फेवरेट आहे, पण मला फक्त दोन तीन चमचेच आवडतात,
होय.
हो.
त्याच्यानंतर मी ओव्हर नाही खात कधी, म्हणजे प्रसादासारखं थोडा खाणार, that's it.
मग संध्याकाळी एका माणसाचं काम आहे तरी आम्ही दोन माणसं बोलवली का हिला आराम पाहिजे म्हणून.
आणि ती आत्तापासूनच सुरुवात केली.
आणि ती आतापासून ती करायला लागली काम.
काय नाही, मी फक्त बुबूसाठी भात ठेवला, बटाटा फ्राय केला, आपल्यासाठी भात ठेवला आणि वाटप होतं ना फ्रीज मध्ये काय नको ते काढलं, असं सगळं होतं.
हम्म होत.
आता मी बसलो.
मग ते थोडं थोडं करत सर्व होतं.
नाही होत.
मग चल आता मला बाहेर बघू दे.
ओके, बघ बाहेरचं काम झालं ते काम झाल्यावर दाखवतो सर्व.
हा काम झाल्यावर दाखवूया आपण.
तिकडे लेवलिंग काम चालू आहे ना आपलं.
हा.
हां हो दे. तिथेच बसायचं. किती वाजले?
उठू नको.
दोन.
आता मी जेवणार आहे.
मला मला एडिटिंगला अडीच वाजणार आहे. तिथेच बसायचं, नाही तर आतमध्ये जाऊन झोप.
हम्म.
काहीतरी एक काम कर.
झोपायचं आहे.
पण हे खायचं काम बाजूला ठेव.
मला आता कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत.
बघा खायला घे.
मला नको बास झालं.
हा त्यांना सांग आल्यावरती.
त्यांना सांगू घड्या घालायला.
हा त्यांना सांग.
हो इकडे लावते. टाकले.
बघा आता कसं सुंदर काम झालेलं आहे बघा, दिसते माझ्या बाजूला.
होय.
मला नका बघू, कामाला बघा तिकडे. दाखवतो तुम्हाला बघा जर इथे बघा आम्ही एक एक हाईट जेवढे आमच्याकडे चिरे अवेलेबल होते, मेन आम्ही ह्याच्यासाठी काम सुरू केलं होतं.
तू जवळ ना दाखव.
हे प्लेन केलं आणि गेस्टला कसं बघायचं पाय. आता इथे हे सर्व दगडं अशी समोर होती, तर जेव्हा पण आपले पाहुणे यायचे तर त्यांना असं दगडं मध्ये मध्ये असायची आणि त्यामुळे आम्ही हे प्लेन करून घेतलं आणि त्यासोबतच हे सुद्धा प्लेन केलं, बरोबर. कारण माझी ॲक्टिवा पण अशी खाली येते ना, तर ती मध्ये मध्ये अडकते. आणि हे थोडेसे कर्व करून घेतलं, तर इथे पण कर्व करून घेतलं बघा, इथे पण कर्व आणि आणि इथे बघा एक एक चिरा आम्ही ह्याला म्हणतात कोडी लावणं, ठीक आहे. हे कोडी लावणं आणि असं लावलं तर थप्पी, म्हणजे चिऱ्या लावायचे दोन प्रकार असतात, आयदर थप्पी कोडी.
होय. बरोबर.
थप्पी लावल्यावर जास्त मजबूत असतं, कोडी असली की हाईट येते. इथे जास्त मजबूती, एवढी मजबूती नको म्हणून कोड्या कोडी पद्धतीने लावलेत बघ. व्यवस्थित काम झालं बघ एकदम मस्त. आणि इथे एवढं का केलं आणि इथे का नाही केलं तर चिरे संपलेत आमचे.
चिरे नाही आहेत.
चिरे मागवू तेव्हा मग सर्वांना हे करून सर्व सर्व वाढवू थोडं थोडं, आणि इथे पण वाढवायचं आहे. पण हे काम एकदम सुंदर झालं बघा. इथे पहिलं का केलं कारण तिथे पाणी टाकायचं तर सर्व बाहेर यायचं, बरोबर. आणि ह्याच्यात आता भर पण आपल्याला टाकता येईल कारण आपल्याकडे माती आहे.
होय.
तर कामं बोलली तर जेवढी कराल तेवढं कमी आहे. आणि घराचं कन्स्ट्रक्शन लाईफ टाईम कधी संपत नाही, हे मी तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सने सांगतो.
बरोबर.
कधीपासून घर बनवलेलं आहे, बंगलो बनवलं, तुम्हाला दाखवलं आहे ना, काही ना काही काम चालूच असतं. आपल्या प्रकारे आपण मॉडिफाय करत राहतो.
आपल्याला जसं पाहिजे तसं करत राहतो.
हां आता बघा,
पण आपली जागा आहे म्हणून मुंबईच्या ठिकाणी हे सगळं करत नाही कोण.
बरोबर आपली आहे म्हणून आपण करू शकतोय.
हा.
आता तुम्ही म्हणाल मग हे का नाही प्लेन केलं, हे पण चांगलं नाही वाटत आहे, हे का नाही प्लेन केलं, हे पण चांगलं नाही वाटत आहे. थोडं आता हे पाईपलाईन का टाकायचं काम केलं आहे, थोड्या वेळाने परत खोदतील मीटर टाकायला, थोड्या वेळाने परत खोदतील गटर बनवायला, म्हणजे पाण्याचा पॅसेज बनवायला.
होय. होय.
तर ते खोदकाम चालू राहील, त्यामुळे ते बनवलं नाही. आणि पेंट पण तुम्ही विचाराल की बाहेर गेलं नाही तर धूल उडत राहील ना. एकदा सर्व व्यवस्थित झालं की मग बाहेरच्यांना पण कलर करू आणि ह्यांना पण सर्वांना कलर करू. तर कसं वाटतंय चेंजेस?
मस्त.
आणि आमच्या अंड्यातला पिल्लू काय करतोय?
बस.
बसलोय, जबरदस्ती बसवलं आहे.
हा.
हां चला, आणि आता काजलला कुठे जायचं आहे फिरायला?
जेट्टी नेरकर जेट्टी.
ती काय बोलते माहिती काय? ती बोलते तू जट्टीला जा आणि मला मधीच आहे ना त्या मार्केटला सोडून दे.
हा.
हा, मी तसंच करते.
मी बोललो सोड,
तो जेट्टीला जातो आणि मग मी मार्केटमध्ये उतरते, भाजी वगैरे घेते. मग तो मला फोन करतो, माझी मच्छी घेऊन झाली. मग मी पण अशी तयारीमध्ये असते की हो माझं पण झालं, भेटूया बाय.
पण आज नाही, आज तुला रेस्ट म्हणजे रेस्ट, आज नाही नेणार तुला, उद्या परवा नेल.
हा, नको नेऊ. मग बघ मी आल्यावर काय करत.
काय करणार काय करणार?
<laughs>
हां चांगलं वाटतं ना झुला, एकदम मस्त, एकदम पैसे वसूल आहे.
हम्म.
तुम्ही सुद्धा घेऊ शकता. माझा रिव्ह्यू ह्याच्या रिलेटेड पंधरा दिवस झाले असेल, दहा पंधरा दिवस यूज करून, तर फाईव्ह स्टार ह्याला. चांगलं आहे, कम्फर्टेबल आहे, व्यवस्थित आहे, मजबूत आहे. असं वाटत नाही की एकदम लो क्वालिटी किंवा हाय क्वालिटी, म्हणजे चांगल्या क्वालिटीमध्ये बसलेलं असं वाटतंय. बाकी क्लिनिंग प्रोसेस तर नेहमी चालूच राहणार आहे. हे पण आपल्याला सर्व फेकायचं आहे आता. हे पण थोड्या थोड्या वेळाने बघा इकडची माती ह्याच्यात जाणार, त्याच्यात जाणार, तेव्हा हे पण क्लीन होणार. आणि वालू आमच्याकडे होतीच, आम्ही त्यातलीच यूज केली बघा. चला आता मी चाललो बघा, काम आपलं चालूच असतं. आणि काजल मला आवाज देते, काय आला पिशवी कशाला? भाजी आणि मच्छी ना? हां पिशवी नाही घेतली पिशवी. मम्मी पिशवी दे.
हाँ, आठशे ग्राम बरोबर.
सुरमई बघा केवढी मोठी आहे. बांगडा बडा आहे ना ये वाला.
होय, मैं क्या बोलता हूँ, झिंगा देख के लाओ आपके लिए.
हे बघा मी घेतली ती किती पडली बघा. तर किती पीस असतील हो? एक दोन तीन चार पाच सहा, वीस असतील ना?
आणि
एक किलो बघा आमचे मोठे किती आहेत.
मी कशी देणार?
चला शॉपिंग झाली. वाजले बघा किती, सात चोवीस. ही पिशवी घे साक्षीताई. आणि त्याच्या खाली फिशची पिशवी आहे पूर्ण, चेपली वाटतं ती फिश. हा ती काढ, ही फिशची पिशवी आहे. त्यासोबतच ह्याच्यात अजून एक राऊंडमध्ये ठेवून ह्याच्यात सर्व भाज्या आहेत. आणि काय काय आणलं दाखवतो बघा. हे काय आलं, साबणं निकाली वाटतं. एक दोन साबणं बघा, दोन साबणं आणि हे तीन साबणं.
मम्मी हे घे जरा
हे काय आणलाय?
साबण आपल्या गॅसची संपतात ना आपली, आणि चांगल्या कंपनीचे मग ते एकाच मोजक्या दुकानात मिळते.
हा.
हे हे पण निघाल वरतून निघतील.
हम्म. हम्म.
ठीक आहे. आणि त्यासोबतच हे घे चायपत्ती,
अजून काय आहे?
हां डस्टबिन बॅग. आणि मम्मी हे घे, हे बघा कसं कसं आणायला लागतं बघा. आज लिंबू स्वस्त वीस रुपयाचे आठ दिले मला, पाच देतात तर तीन एक्स्ट्रा दिले. हे घे, आज सर्व सामान दाखवतो. चल चला आता मी जे जे फिश आणले ते तुम्हाला दाखवतो. आणले आणले लगेच इकडे मॅरिनेट करायला पण घेतली, कारण वेळ खूप झालेला आहे. आता वाजले आठ आणि त्यांना लागले भूक.
येस.
इथे बघा हलवे पूर्ण सर्व होणार आहे. मोठे बघा किती हलवे. काजल तुझा हात दाखव असं, त्याच्यापेक्षा मोठा आहे बरोबर. दोन तीन हलवे असतील, तिन्ही हलवे आहेत, तीन हलवे.
हो, हे बघा. हो.
इथे करीसाठी वेगळी आणले सुरमई, ठीक आहे. आणि इथे बांगडे बघा कसे मोठे आहेत, आज बांगडे मोठे आहेत ना आणि चमकतात बघा.
हो, आज बांगडे मोठे आहेत.
आणि इकडे माकुळ आणले आहेत, इकडे मोठी कोळंबी आणली आहे, इकडे हलवा आणलाय पीस करून, हलवे फुल पण आणले आहेत आणि छोटी कोळंबी पण आणली आहे.
हे बघा. छोटे पण.
आणि इकडे काय गव्हाचं पीठ आणलंय का मी?
होय, चपातीचा.
हां, त्यासोबतच इथे बघा दुसरी सुरमई पण आणली ना मोठी, एकच कापली ती. आणि इकडे हे आणलंय कुपा पण आणलाय साईडर डिशमध्ये द्यायला. आज पापलेट जराही फ्रेश नव्हते आणि बोंबील पण जराही फ्रेश नव्हते.
हम्म.
लगेच माहिती पडत होतं की ते गेलेले पीसेस आहेत.
हा हा, म्हणून नाही आणले.
हां येस. तर आजची थाली बघा इकडे लिहिलं आहे सर्व.
बरोबर.
व्हेज थाली दोन, सुरमई थाली एक, सुरमई फ्राय दोन प्लेट, तांदळाची भाकरी, त्याबरोबर चपाती पण हवी आहे काजल.
हो.
आणि गोल्डनमध्ये तीन पापलेट थाली नाही, पापलेट नसल्यामुळे तीन हलवा थाली देतो आपण त्यांना.
हो.
बघा फिश तुम्हाला दाखवली ना, आता इथे दाखवतो काय काय आणलंय.
हम्म.
ती साक्षीताई चहापत्ती आणलेली तर बॉक्स कुठे आहे तो?
हा. हा बघा इथं वरती फ्रीजवर.
कुठे आहे? थांबा आता, मग कुठे आहे? फ्रीजवरती. तर मी त्यांना बोललो मी चहापत्ती आणली आहे. चहापत्ती आहे ती
काय आहे? मी नाही पाहिला.
मी नाही बघितलं नाही हा.
आम्ही पाहिला ना, मी घाई गडबडीत ठेवून दिला गडबड.
मी आता हो गडबड आमची.
काकी, ही ही ताजमहल चहापत्ती आहे ना?
काय माहिती मला नाही बा, मी काय बघितली नाही बा.
दाखव मला, दाखव. अय्या, क्रॅकर्स आहे.
काय बॉम्ब आहेत बॉम्ब.
क्रॅकर्स आहे ना? तेच क्रॅ हा बॉम्ब क्रॅकर तेच.
बाबा
हे लढी असतात ते मोठी माळ असते ते माळ, तुम्ही माळ म्हणता ना.
माळ माळ. हा ते ते मग
कशाला आणला नाही काय आहे आता?
आता आता काहीतरी खास आहे, तुम्हाला माहिती पडेल थोड्या वेळाने.
नवीन साडी नेसून यायचं आहे.
हा नवीन साडी नेसून यायचा.
आम्ही बोलू त्या दिवशी नवीन साडी चांगला सजून धजून
हा
काय हा?
यायचं.
हे बघ, हे आणलंय मम्मी. आणि त्यासोबतच अजून काय बघा, हे बघ पकड,
काय आहे ते आम्हाला सांगू दे पाहिजे.
सांगायचं नाही, सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे सिक्रेट. आता एवढे मोठे बॉम्ब आणले म्हणजे काहीतरी असेल ना.
काहीतरी आहे.
आणि काजल तसेच हात घेऊन जरा इथे ये.
काय? तसेच.
<laughs>
हे बघ ते झालं. आता त्याच्यापेक्षा हा मोठा बॉम्ब, हे माहिती आहे पटापट फुटतात ती
हा हा शॉर्ट्स
हा.
ते.
ते.
आणि मग हे छोटे छोटे प्रत्येकाच्या हातात द्यायचं, ठीक आहे.
हा.
आणि ते झालं. आणि हे सर्व पालेभाज्या बघा, हे
पालेभाजी.
ते पण वाजवायचे आहे.
मुले मग नंतर का काजलचा मेसेज बघितला की मुळे नको होते, तरी मुळे दोन आणले आहेत, बारीक मेथी आणली आहे आणि काकडी आणि लाल माठ, म्हणजे सर्व पालेभाजी आणली आणि त्यासोबत काकडी कशी सॅलडला संपतात ना,
हा. आणि लिंब पण आणले तू घरात दिली आहेस ना.
लिंबू पण आणलेत. म्हणजे हे सर्व भाज्या, म्हणजे शॉपिंगला एवढा वेळ लागला आणि जो सिलेंडर नेला होता तो तिथेच ठेवला.
होय.
अरे जा जागा कुठे ठेवायला, तर ते फिल करायला दिलं, तर उद्या मी आणेल मग इथे.
हा, तेच म्हणते मी, सिलेंडर नाही आणला. होय. हा.
तर असे बघा बॉम्ब बॉम्ब किती आणले बघा, काहीतरी असणारच ज्याच्यासाठी एवढे मोठे बॉम्ब आणले, नाही तर छोटे आणले असते ना.
होय.
काहीतरी सेलिब्रेशन असेल, काय सेलिब्रेशन असेल गॅस करा बघूया, बघूया किती जण गॅस करू शकता.
बरोबर. असेल काहीतरी, सांगा तुम्ही. हा.
ओके,
अगं म्हणजे आम्ही तसं
हो, तसं आम्ही काहीतरी साड्या बिड्या चांगल्या का भारी लावून येणार ना.
चांगल्या साड्या तर नेसायच्या.
साड्या चांगलेच गा नेसायच्या तुम्हाला, काय आहे ते तुम्हाला सरप्राईज, तुम्ही गेस करा बघूया.
साड्या नवीन नवीन नेसून यायची आहे. काठाचे काठापदराच्या साड्या नेसून यायचे.
तारीख सांगा मग आम्ही जरा विचार
हा
तारीख सांगा ना.
तारीख सांगा.
ते कशाला
ते सांगू आम्ही तुम्हाला नंतर.
मग
ते सर
ना.
असं कसं त्या तारखेला आम्ही
नऊवारी साड्या नेसला तरी चालेल.
पण आधी तारीख सांगा.
तारीख सांगा मग आम्ही विचार करू.
महिना सांगतो जानेवारी,
हा
महिना जानेवारी.
जानेवारी.
मग संक्रांतीला असेल.
मकर संक्रांतीला.
छे, मकर संक्रांतीला काय करायची एवढी बॉम्बे?
मकर संक्रांती एवढे बॉम्ब फोडतात. मकर संक्रांती मकर संक्रांती काय आमचीच असते फक्त.
मग काय आहे? मग काजलचा बड्डे आहे की काय?
होय.
छे,
काजलचा बड्डे झाला परवा फेब्रुवारीला.
काजलचा बर्थडे फेब्रुवारी
काजलचा बर्थडेला फेब्रुवारीला आहे.
ते फेब्रुवारीला टाइम आहे.
तीन तारखेला.
मम्मी बोलली झाला, कधी झाला?
टाइम आहे.
आईला माहितीच नाही आई.
ते आपलं हे झालं ना, लग्नाचा बड्डे झाला ना.
लग्नाचा बर्थडे झाला. आता मग काय राहिला? आता ह्या ह्या
मग तुमचा बड्डे
हाय.
या दोघांनाच प्रश्न नाही मम्मी, सर्वांनाच प्रश्न पडला असेल की एवढे मोठे बॉम्ब तर साधारण काय असेल तर आणणार नाही.
नाही. हा, आणि कधी आपण दिवाळीला पण नाही आणत.
हा दिवाळी पण एवढे नाही आणणार, बरोबर ना काजल?
हो नाही ना.
एवढे मोठे हलवे.
हो, आज हलवे खाऊन हल्ले पाहिजे वरती, एवढे मोठे हलवे हलवून झोपले पाहिजे, बरोबर आहे बघ.
बापरे, केवढे हलवे.
शाळेच्या मैत्रिणी आहेत ना त्या, मग
कोण?
हा.
हा.
त्या गोल्डन वाले हलवे खाणार आहे.
नाही पापलेट हवे होते, पापलेट असे एकदम नरम आणि गेलेले पापलेट.
हा. बाई नको, नाही आणले बरं झालं.
मी बोललो खा, मी फोन केला तिथे, बोललो नका घेऊ, काय दुसरा सांगा, मग नाही नाही म्हणून हलवा सांगितला, मग हलवा दिला.
अच्छा.
काय?
बरं झालं.
हलवे बघ किती फ्रेश आहे काजल, बघ कसे कडक आहेत मस्त एकदम.
ओमकार. हो ओमकार, त्यांना मोठी की छोटी कोलंबी ते त्यांना चार पाच.
त्यांना छोटी कोलंबी असं मसाल्यामध्ये हे जे मसाला लावलेत ना ह्याच्यात छोटी कोलंबी काय फ्राय करून दे त्यांना, आणि प्रत्येकाला पाहिजे, ठीक आहे.
हा ते करते. हा. हो हो हो. हो हो.
आणि इथे बघा सर्व प्रिपरेशन होते. ओके, इकडे थाली रेडी आहे ना. आज हलवे बघा केवढे मोठे आहेत. काकी असं एक एक दिलं तर बास होईल का सर्वांना आपल्याला पार्टी करू तेव्हा?
संपणार पण नाही ना आम्हाला.
नाही संपणार बघा. ठीक आहे, आता हे बघा केवढं मोठं आहे बघा. बाप रे, वजन काय याचा
अर्धा किलोचा तरी असेल वाटते.
आता. हा मग काय किलो मागे दोन दोनच पडले आणि एक वेगळा घेऊन आलो मी, तर म्हणजे तो वरचा माप झाला तो. हे बघा पूर्ण ते ताट म्हणजे दोन ठेवले की ताट भरला तो.
भरला दोन तास.
तरी तरी ह्याचा डोकं काढलेला आहे बघा काकी. हा किती, हे दोन मिळून ते किलो झाले. हा मला वाटतं सहाशे ग्राम काहीतरी होता.
हम्म.
ओके, चमचा काढा. आणि अजूनही कुठे आहे? लपला की काय?
तव्यात आहे.
हो, एक इकडे आहे.
इकडे आहे, तोपर्यंत दोन जाऊ दे वरती.
तोपर्यंत होईल, तुम्ही जाई येईपर्यंत.
हम्म.
ओके, नाही
चल आपण जाऊया.
नाही.
कारण की मी हे वरती नेते.
त्यांना साधं हवं आहे.
हे नेते.
साधं. हा, मग
तर फोडून घ्या ना.
ही फोडून ठेव, ही फोडून ठेव, ही फोड फोड ती.
नाही, त्यांना फोडा फोडू नको, त्यांनी वरती मागितलं वरती.
ही आपल्यासाठी फोडतोय आपण, त्यांच्यासाठी.
देऊया.
मग त्यांना अशी ओपन करून दे ना, ओपनर कशाला पाहिजे त्यांना?
नको त्यांना ते.
नाही, त्यांनी मागितलं नाही वरती.
ओके ठीक आहे.
आता कुठे ठेवू ते?
तर इथे बघा, ही बघा, ही हलवा आली काजल, ही कशी वाटते हलवा?
हा, मस्त.
हात हात ठेव जरा साईडला.
माझा छोटा आहे हात, हलवा मोठा आहे.
हम्म.
मग असे मी काय बोललोय काकी, लक्षात ठेवा, तीन तरी तुम्ही संपवायचे असे.
नाही संपणार हो एवढे, का आम्हाला एक नाही संपणार, तीन काय म्हणता.
नाही संपणार हो.
केवढा मोठा आहे बघा तो. आणि हे काकी, हे जर आता मी काजलला पण सांगतो, हे जर तुम्हाला अशी ऑर्डर द्यायची असेल तर पहिलं सांगायला पाहिजे की आम्हाला मोठ्यातला मोठा सुरमई किंवा हलवा पाहिजे आणि आम्हाला ह्याचं टेन्शन नाही, हे पण सांगा.
हो हो, कारण की कसं, हो, कारण की हे सगळं कॉस्टली आहे.
नाही तर माझ्या माझ्या जीवावर येतं मग एवढं आणायला, मला टेन्शन येतं नाही. नाही, मला काय वाटतं मग, हां ठीक आहे जाऊ दे.
हा, महाग पण आहे ना मासे.
मग हे ना, नाही तर काकी मी आणणार असं बजेटमध्ये आणि नंतर मग पन्नास शंभर रुपये वाढले की मग.
चला आता जाऊया.
हां
मी पकडते, तू ठेव. असंच नेतस.
नको सोड ते असंच नाही ते.
आता एक्सपिरियन्स आहेत काजल, थोड्या वेळाने डोक्यावरून पण जाईल थाली.
चल पाव पावती चल.
चला आता इकडे आपली ही फिश थाली रेडी होते, राईट?
येस.
हां, फिश करी दाखवा आम्हाला. बघा टेक्स्चर बघा वरचं किती दिसायला छान आहे बघा, मस्त ना.
मस्त ना.
त्यासोबतच एवढे सर्व एकाच फॅमिलीला जाणार आहे बघा. म्हणजे सुरमई थाली तर घेतली, पण सुरमई पण एक्स्ट्रा मागितलेले आहेत.
हो.
तिकडे भाकरी होती आपल्या आणि इकडे काकी भाकरी थापतात आहेत. आणि इकडे थाली बघा किती टेम्पटिंग वाटते, एकदम छान. वा वा, अशी थाली पाहिजे की उचलता आली नाही पाहिजे काजल. हे बघा उचलत आहे एका हाताने, कारण बांगडा मोठा आहे ना आजचा.
जड आहे. हो हो हो.
हे बघा ही थाली सांगा कोण साडेचारशे रुपयाला देतं सांगा.
आम्ही आम्ही आम्ही
काकी संपते का बघा?
नाही नाही,
नाही,
चला जेवायला बसूया.
एवढे काय नाही, एवढी संपू शकत नाही.
चला.
पण आता कसा रेट स्वस्त आहे म्हणून आता सुरमईचे रेट कधी वाढतील काय गॅरंटी देऊ नाही शकत आम्ही.
आता काय मार्गशीर आहे म्हणून स्वस्त आहे.
समजणार नाही.
हां काकी, म्हणून आपल्याला परवडतं.
हा, मार्गशीर संपला की बघा.
आता सुरमई कितीला मला पडली माहिती आहे? चारशे रुपये किलो. आता हीच नंतर सातशे आठशेला पडते मला मग. मग ती मग एवढा मी देऊ नाही शकत. पण तुम्हाला कसं इकडे टेस्ट करता येते बघा, सुरमई टेस्ट करता येते, बांगडा टेस्ट करता येतं, कोलंबी टेस्ट करता येतं, इकडे फिश करी पण आहे, सोल कढी. बापरे, म्हणजे भात भाकरी कमी असते, व्हरायटी जास्त असते.
ती भाजीची आहे पण ती.
खाली.
आधी हे सगळं वर न्यायचं मग खाली.
नाही, एक वेज थाली काकी पाठी जाणार आहे ड्रायव्हर रूममध्ये, ठीक आहे.
मग मी जाते घेऊन.
हा मग तुम्ही घेऊन पण नाही, पहिलं वरती गेला पाहिजे बघा.
थांब, भजी भजी भजी.
वरती काय काय जाणार आहे, एक वेज थाली, ह्या दोन्ही सुरमई पण वरती, आणि ही जी आपण झाकलेली फिश थाली आहे ना ही पण वरती. बघा त्यांनी होल्डवर ठेवलं होतं तर असं सुरुवात केली तर बरं आहे ना काजल, गरम गरम खायला.
हो.
थांबलात की मग बघा सर्वच हे होणार ना. थांबलं तर तुमची मर्जी, तुम्ही थांबू शकता, असं प्रॉब्लेम नाही. सोलकडे ना तिकडे. हां तुमची पाठवतो रूममध्ये, या बसा तुम्ही रूममध्ये.